ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बसविना कर्नाटकात विद्यार्थ्यांचे हाल, जादा बसेस सोडण्याची विद्यार्थ्यांसह पालकांची मागणी. कर्नाटकात खेड्यातून शहरात शाळेस जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या मोठी आहे. परिवहन विभागाच्या बसेस खेड्यात कमी प्रमाणात सोडत असल्याने विद्यार्थ्यांना गर्दीतून जावं लागत असल्याचे सर्व ठिकाणी पाहायला मिळतंय. विद्यार्थी शाळा चुकते म्हणून गर्दीतून जीवघेणा प्रवास करतात. याची दखल घेऊन सरकारने बसेस सोडण्याची मागणी होतीये.
कर्नाटक सरकारने महिलांना बस प्रवास मोफत केल्याने महिला प्रवाशांची गर्दी वाढली. सरकारने परिस्थितीची पाहणी करून शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी जादा बसेस सोडण्याची गरज आहे. कर्नाटक सरकारने अनेक योजना राबवल्या असल्या तरी शालेय विद्यार्थ्यांसाठी बसची व्यवस्था केलेली नाही. शाळेला जाणाऱ्या मुलांची अशा गर्दीच्या बसमध्ये जाणं येणं म्हणजे जीव धोक्यात घालण्यासारखं आहे. काहीतरी बरे वाईट झालं तर त्याला कारणीभूत कोण, असा सवाल पालक वर्गातून केला जातोय. गरिबांची मुलं बसमधून जात असतात. अशा गरीब विद्यार्थ्यांसाठी बसची व्यवस्था करण्याची आवश्यकता आहे. शाळेला जाणारा विद्यार्थी सकाळी 8 वाजता बस स्टँडवर जातो, पण बस वेळेत न मिळाल्यामुळे त्याला नेहमी शाळेचं 1 ते 2 तास चुकवावे लागतात. गर्दीमुळे बस थांबत नाही, त्यामुळे त्यांना शाळेला जायला उशीर होतो आणि सायंकाळी शाळा सुटल्यावर तोच विद्यार्थी रात्री 8 ते 9 वाजता घरी येतो. त्यामुळे विद्यार्थ्यांचे अतोनात नुकसान होत आहे. याकडे सरकारने गांभीर्याने पाहून शालेय विद्यार्थ्यांसाठी बसची व्यवस्था करावी, अशी मागणी केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.